ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ढोलताशाच्या गजरातील मिरवणुकीने गुरुजन भारावले. जांभरे मराठी शाळेला पासष्ट वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सन्मान सोहळा. मस्तक सुपीक होण्यासाठी पुस्तकांची गरज असते आणि मदिराहूनही पवित्र जागा ही शाळा असते. त्यामुळेच त्याचे महत्त्व ओळखून जांभरे ग्रामस्थांनी मराठी शाळेला पासष्ट वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ठेवलेल्या गुरुजनांचा सन्मान सोहळा हा राज्यात ऐतिहासिक आहे. हा सन्मान पुढील काळातही सर्वांच्या स्मरणात राहील असे प्रतिपादन माजी शिक्षण विस्तार अधिकारी एम टी कांबळे यांनी केलं. जांभरे येथे मराठी शाळेत आयोजित गुरुजनांच्या सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच विष्णू गावडे हे होते. सुरुवातीला ढोलताशांच्या गजरात सर्व गुरुजनांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यामुळे सर्व गुरुजन भारावून गेले. त्यानंतर मधुकर कुलकर्णी, पांडुरंग पाटील, महादेव चाळक, संभाजी खिलारे, अल्ताफ जकाते, गणपती सुतार, के एस पाटील, सदाशिव पाटील, दत्तू आवडन श्रृंगारे, अनिल होंडे, कृष्णा पाटील, केंद्रप्रमुख जगताप, बाळू प्रधान, कुंभार, गोरुले व कदम मॅडम, काशीनाथ कोळी, सट्टुपा फडके, शिवाजी पाटील यांच्यासह ग्रामस्थांच्या वतीनं शाल, श्रीफळ, मानपत्र व गांडूळ खत देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमासाठी रामकृष्ण गावडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष गावडे, उपाध्यक्ष दीपाली गावडे सदस्यांनी परिश्रम घेतलं. यावेळी लक्ष्मण गावडे, भागोजी गावडे यासह सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. मुख्याध्यापक दीपक गोरे यांनी सूत्रसंचालन केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.